नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. गायत्री, काय बनवते हा?
जेवण बनवते.
जेवण बनवते आणि असं काय आवाज काढते तू?
माझा आवाजच तसा झालाय.
काय बनवलं गायत्री?
हे काय ठेचा आहे.
ठेचा?
हा.
मिरचीना खुडा बोल ना.
नाही ना, मी ठेचा बोलतो, तुम्ही बोला ना खुडा.
हा, मस्त मिरचीना खुडा आणि अजून काय गायत्री?
बाजरी ना भाकरी.
बाजरीच्या भाकरी. हे बघा, मस्त इथं बाजरीच्या भाकरी बनवल्या आहेत आणि इकडे मिरचीचा खुडा बनवते आज गायत्री. आणि इकडे तर त्रिशूला अंडे खायला, ते उकडलेले अंडे असतात ना, तर ते खाणार आहे ते त्रिशू आणि आम्हाला मिरचीचा खुडा. गायत्री, दुपारची भाजी नाही का काय उरलेली?
आहे ना.
हा?
आहे ना.
मग ती तू खाऊन घे, मिरचीचा खुडा मी खाऊन घेईल.
हे मी माझ्यासाठी बनवलंय.
हा?
ते तुम्हाला आवडतं ते.
काय आलं?
नाही खाई. मी नाही खाणार.
का नाही खाणार तू?
नाही, चिकन तुम्ही खायचं, हे मी खाईन.
मिरचीचा खुडा तू खाणार?
हा.
आणि चिकनची भाजी मी खाऊ?
तुम्ही खा.
रात्री मित्रांनो, रात्रीची खिचडी होती ती सकाळी आणि दुपारी चिकन आणलं, तर दुपारचं चिकन आता रात्री खायला सांगते.
मग काय झालं सांगा.
काय झालं म्हणजे चांगलंच लागतं ना गायत्री?
हा, मग
कुठे वाईट असतं ते, चांगलंच असतं ना.
सांगते ना मग.
वा, हा बघा खुडा बघून घ्या मित्रांनो, कसा बनवलाय गायत्रीनं. काय गायत्री, काय काय टाकलंय गायत्री याच्यामध्ये?
त्याच्यात टमाटर, कोथिंबीर, सॉरी, लसूण, मिरची, मीठ.
अच्छा, आणि अंड टाकणार होती ना तू?
अंड.
ए, तो अंड टाकून बनव ना काहीतरी, मी पण थोडं खाऊन गेल ना मग. अंड टाकून मस्त लागतो ना खुडा तो. तू तीन अंडे आणायला लावलेत गायत्री, अंड नाही टाकत आहे. टाक ना, तिथंच अंड टाकून द्या ना फोडून.
टाकते.
तिथंच टाकते.
हा.
ते बघा मस्त आता अंडा आणि खुडा, मग ये मस्त लागतं ना. आज पुरं सगळा खुडा नको टाकू हा.
काही टाकतच नाही त्याच्यात आता.
हा?
काहीच नाही टाकत आहे त्याच्यात.
हा, काहीच नको ना. ए, टाक ना थोडासा खुडा.
नाही नाही, ते त्याच्यातच तिखट लागेल तुम्हाला.
अच्छा, मग राहू दिला असता ना मग. मला वाटलं, म्हटलं तू खुडामध्ये बनवशील ते पूर्ण अंड.
नाही.
हा गायत्री, मला एक सांग.
दोन.
या धर्तीवरती ना 84 लाख पशु प्राणी आहेत मनुष्याला पकडून. हा, तर फक्त मनुष्यालाच का गरज आहे पैसे कमवायची?
मनुष्य हा काय मनुष्य थोडी राहिलेला आहे.
मग?
तो पण प्राणीच आहे. तो पण कमवून खातो. प्राणी पण काही मेहनत, सॉरी, पशु पक्षी पण काही मेहनत करूनच खातात. सगळ्यांनाच मेहनत करायला लागते.
नाही, मेहनत मेहनत तर सर्वांनाच करायला लागते गायत्री, पण पैशांची गरज बरोबर माणसांना आहे ना गायत्री.
हा, मग माणसं त्या सगळ्यांनाच समजतं, सगळ्यांनाच.
हा?
ते पण कशाची तरी जतन करून ठेवत असतात पशु पक्षी.
हा, ते पण आहे. ते पण घर वगैरे बनवतात.
ते पण घर
पण त्यांना पैशांची गरज नाही ना गायत्री, निसर्गानेच सगळं दिलेलं आहे त्यांना. ते निसर्गाच्याच वस्तू वापरतात ना.
तेच वापरतात.
हा, गरज तर फक्त आपल्याच लोकांना आहे. याचं चांगलं झालंय.
कशी मजा आली ना.
अरे काय तू ते खुडा बनवला, सगळा खोकला यायला लागला तो.
कशी मजा आली.
हा ए बस ना, एवढा नको जाळू ना मग त्याला.
हा, आता मजा आली. जाळत नाहीये, ते खाली चिपकला होता ना तो ठेचा, ते काढते त्या.
मग हा हे बघा इथे तर अंडे बॉईल करून नाही सॉरी ते अंडे बघा तिने मस्त असं खुडामध्ये फ्राय करून दिलेत.
अंडे तर कच्चे आहे ते. थोडा नाही हा चांगला थोडा आहे पण
मग खुडाच बोलतोस ना काहीतरी गावकडे. हा मग काय ठेचा बोलतात?
ठेचा बोलतात.
नाही ठेचा नाही, खुडा बोलतात. सांगा मित्रांनो याला, हिला, सॉरी याला नाही हिला, गावाकडे मस्त खुडाच बोलतात ना बरं.
या ए असं काय करताय, याला याला हे घ्या, तुम्हाला बनवून दिली छोटी मी, ठीक आहे तुम्हाला, मला नाही खायची.
कुणाला? आणि तुला पण खायची ती. हा ते सांग बरोबर. माणसांनाच पैशांची गरज आहे गायत्री. हा म्हणजे एकाने जर बंगला घेतला, काय गायत्री तू मध्ये जे लावून दिला यार, मला खोकला येतोय ना.
हा हा
तुला समजत का नाही गायत्री काही गोष्टी?
आता मी काय केलं,
अरे मग एवढ्या मिरच्या टाकायच्या का त्याच्यामध्ये?
मिरच्या त्याच्यात दोन एकच टाकले.
मग मला बोलायला पण होत नाही ना, खोकला यायला लागला ना यार.
हो
हा मग इथं कसं वाटतं ते व्हिडिओ बनवताना असं खोकला येतो?
काय नाही, नॉर्मल खोकला.
काय अरे नॉर्मल नॉर्मल काय खोकला जा इथं तू एवढ्या मिरच्या टाकायची काय गरज होती तुला?
आमच्या घरात जाऊ तिथे जाऊ. एवढ्या जेवढ्या टाकल्या, जेवढ्या पाहिजे तेवढ्याच टाकल्या आहेत तिथं.
अरे हो पण दोन ते,
गावाकडे किती तिखट ठेचा खात असतात माहितीये का?
अरे ते गावची गोष्ट आहे. इथं इथं मी व्हिडिओ बनवतोय काहीतरी बघ त्या
मग असं काय करता तुम्ही मला? मी काय बनवते तरी बनवते.
तेव्हा ते पोरगीला पण तिकडे खोकला आला.
बारकी
<laughs> तुला नाही आला खोकला?
नाही आला मला, मी इथे जवळच थांबलेली आहे त्याच्याजवळ, तरी पण नाही आला.
हा मग तू सगळा तो दूर इकडेच फेकून दिला सगळा.
काय उचलून फेकला तुमच्याकडे?
मग <laughs> तू आज आयब्रो करायला गेली होती ना गायत्री?
काय काय पण सांगता ना राव तुम्ही खरोखर. नाही
हा इकडे इकडे बघ, इकडे बघ एकदा, हे बघ हे <laughs> आयब्रो केलेत ना तू.
नाही.
हा गायत्री तेच की म्हटलं, जर एखाद्याने बंगला घेतला तर दुसऱ्याला पण वाटतं की आपण पण बंगला घ्यायलाच पाहिजे. हा माणसाच्या एवढ्या अपेक्षा,
मानवीलाच दाब घेवा दावा मानवीलाच आहे खरोखर.
बरोबर की नाही? आणि म्हणजे दुसऱ्याचं कसं चांगलं होईल हे बघायची पण एक शक्ती पाहिजे गायत्री, बरोबर की नाही?
हा हा बरोबर बरोबर आहे.
नाही तर दुसऱ्याचं चांगलं होतंय आणि आपण त्याच्यावरती वाईट विचार करतोय त्याच्याबद्दल, तर हे पण चुकीचं आहे ना गायत्री?
नाही ते गलत गलत आहे, अगदी चुकीचं आहे, नंबर चुकीचं आहे.
हा आपण जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केला होता गायत्री, आपल्याला किती बोलायचे, हा कशाला करतायत, म्हणजे आमच्या नातेवाईकच मित्रांनो आम्हाला एवढं सांगायचे आहेत कशाला.
हा मग
आणि आईपप्पांना पण ते गावचे लोक बोलायचे, ते तुमचे सून कुठे इंस्टाग्रामवर डान्स करते, नाचते, असं तसं.
हा
हां बरोबर ना मित्रांनो? कसं आहे आयुष्याची म्हणजे सुरुवात कुठे ना कुठून तर करायलाच लागेल.
रडली पण होती ना.
एवढी रडले होते ना मित्रांनो गायत्री, म्हणजे आई ओरडायची, बोलते तुला समजत नाही का, तू ते डान्स वगैरे करते, गाणी वगैरे म्हणते ते इंस्टाग्रामवरती.
भात खाणार?
आई एवढी ओरडत होती. हा भात नको ना, भात कशाला टाकते आता, नको बनवू.
भात नको म्हणू.
दोन भाकरी आहेत ना, दोन भाकरी मी ती भाजी खाऊन घेईल.
ती आई तर गायत्रीला एवढी म्हणजे आई एवढी ओरडली होती ना गायत्रीला की सगळेजण ओरडायचे नातेवाईक वगैरे. मग तेव्हा आम्ही डायरेक्ट इंस्टाग्राम वगैरे सर्व बंद करून दिलं होतं मित्रांनो. त्याच्यानंतर यूट्यूबचा तर त्या टायमाला विषयच नाही होता. यूट्यूब तर मी आत्ता रिसेंटली चालू केलं. त्याच्या आधी मी 3 ते 4 चॅनल होते माझे, पण ते काहीच नाही, कुठे सक्सेस भेटलं नाही. शेवटी हा चॅनल चालू केला तरी तो कुठेतरी वाटतंय की भेटेल बाबा सक्सेस. आता बघू, जेव्हा भेटेल तेव्हा भेटेल मित्रांनो. प्लीज मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. माझे सबस्क्रायबर खूप कमी आहेत मित्रांनो, तर प्लीज जरा चॅनलला सपोर्ट करून द्या. तू पण बोल ना गायत्री.
हा, मी बोलते ना.
काय बोलते?
हेच बोलते, तुम्ही जे बोलता ते.
हेच बोलते.
हा.
<laughs> झाल्यात ना तुझ्या भाकरी वगैरे बनवून? तेच मित्रांनो, म्हणजे सुरुवात जेव्हा केली होती ना तेव्हा खूपच अवघड होतं आम्हाला. असं नाही की आम्हाला एकदम इझी गोष्टी भेटत आहेत किंवा इझी यूट्यूब चॅनल चालू केला आहे, तसं पण नाही आहे. म्हणजे आम्हाला पण बरेच टोमणे वगैरे खायला लागले. परत आई पप्पा ते पण बोलायचे ना, काय करू का असं काय, आपापला गव्हर्नमेंटचा अभ्यास कर. म्हणजे अभ्यास पण करतच होतो मी. माझी ही फक्त एक आवड म्हणून होते मित्रांनो, ते आवड म्हणून करायचो आपलं, बाकी काही नाही. ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला त्याविषयी काय बोलायचं नाही, आपल्याला बऱ्याच गोष्टी बोलायच्या आहेत आता. नंतर बोलूया आपण त्या विषयावरती, यूट्यूबबद्दल आपण नंतर स्पेशली त्या विषयावरती बोलूया आपण. यूट्यूबला मी कसं जॉईन केलं, काय नाही, कसं चॅनल चालू केला, मोनिटाईज वगैरे कसा केला, त्याच्याविषयी आपण नंतर बोलूया मित्रांनो. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय.
चल बाय बाय.